मीरा भाईंदरमध्ये मराठी आणि हिंदीचा वाद चिघळू लागलेला आहे. आता शिवसेनेचे नेते सुद्धा पुढे आलेले आहेत. शिवसेनेचे नेते संजय निरुपम साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, राजनीती गरमा होते?
नाही, राजकारण गरम झालेली आहे, त्याच्यासाठी जो जबाबदार आहे तो मनसेवाले आहे. त्यांनी जोधपूर स्वीटमध्ये जाऊन त्या दुकानचे जो दुकानदार आहे त्यांना लाफा मारला. का लाफा मारला? की तू मराठी बोल. मला पण असा वाटतो की महाराष्ट्रात राहणारे सर्व लोकांना मराठी भाषामध्ये संवाद केला पाहिजे, काही चूक नाही याच्यामध्ये. पण ज्यांना मराठी भाषा येत नाही त्यांना तुम्ही जास्तीत जास्त एक रिक्वेस्ट करू शकता, पण त्यांना मारून, त्यांना थप्पड मारून, लाफा मारून जबरन तुम्ही सांगणार की तू मराठी बोलतो, कसं बोलू शकतो? त्यांना शिकण्याचा इंतजाम करून द्या ना तुम्ही. हे जे काही झाला 29 तारखेला, त्याच्याबद्दल त्या माणसाला एक सांत्वन करण्यासाठी आणि त्यांच्या बरोबर आम्ही सगळे उभे आहोत, एक सरकार उभे आहे, शिवसेना उभे आहे, भाजप उभे आहे, हा सांगण्यासाठी आज मी इकडे आलेले आहोत. आम्हाला मुंबईमध्ये आता सांगण्यात येत आहे की अजूनपर्यंत काही ऍक्शन झाला नाही, यासाठी काशीमीरा पोलीस स्टेशनमध्ये आलो आम्ही आणि सिनियर PI बरोबर चर्चा केली. त्यांनी सांगितलं की आम्ही FIR घेतलेला आहे, पूर्वी अज्ञात लोकांविरोधात, आता सगळ्यांच्या विरोधात झालेला आहे. आम्ही विचारला की तर तुम्ही त्यांची अटक काय करत नाही? त्यांनी सांगितलं की BNS मध्ये अटकची प्रावधान नाही, जेव्हा 7 साल से कमी शिक्षाचं प्रावधान आहे त्याच्यामध्ये अटकची काही गरज नाही, त्यांच्याकडून आम्ही बॉन्ड लिहून घेतो. त्याच्या एक नवीन व्यवस्था आहे, न्याय प्रणाली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही आम्ही करू शकतो ते होत आहे. आणि पुढे पण समजा कोणी मनसेचा व्यक्ती असा गुंडगिरी करतो त्याच्या विरोधात पण सक्त कारवाई केली पाहिजे, जेणेकरून आमचे मुंबई आणि MMR मध्ये राहणारे जे लोक आहेत, गरीब लोक आहेत, कमजोर आहेत, त्यांची सुरक्षा ते सुरक्षित राहणार.
पण अविनाश जाधव यांनी म्हटलंय की या ठिकाणी जेव्हा ठाण्याला मारहाण झाली मराठी माणसाला, त्यावेळी तुम्ही का नाही आवाज उठवला?
कधी झाली होती मला माहित नाही.
7 ते 8 लोकांनी
पुढच्या वेळी असा कुठल्या प्रकारची घटना होईल ना तो जाधव साहेबांना सांगा, मला सांगा, मी येतो, नक्की येणार.
या ठिकाणी raj Thackeray आणि uddhav Thackeray एक होत आहेत. उद्या मेळावा आहे, काय सांगाल त्या मेळाव्याबद्दल?
उद्या मेळावा म्हणजे तो एक पॉलिटिकल स्टंट आहे. मला असा विचारायचा आहे की जर तुमच्या दोघांचा पक्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेच्या विचाराच्या आधारावर काम करत आहे तर तुम्ही हिंदीच्या विरोधात कसं रॅली करू शकता? कारण बाळासाहेब कधी हिंदीच्या विरोधात नव्हते, ते कट्टर मराठी आदमी होते, मराठी भाषावर त्यांना अभिमान होता, मराठी लोकांसाठी ते लढत होते, पण कधी ते हिंदीच्या विरोधात कधी बोलले नाही. हिंदीचा एवढा सन्मान होता की मला बोलवून त्यांनी हिंदी सामना सुरू केला. 12 वर्षापर्यंत मी त्यांच्या हाताखाली कार्यकारी संपादक म्हणून काम केलं.
त्यांना हिंदी शिकण्याची अशी ललक होती की प्रत्येक आठवड्यात ते घरी मला बोलवत होते रात्री 10च्या नंतर आणि सांगत होते की हिंदी शब्द इसका मतलब क्या मेरे को बताओ. ते म्हणजे ते त्यांच्यामध्ये एक देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीची भावना होती. ते देशभक्त होते आणि हिंदी एक राष्ट्रीय भावनाचं प्रतीक आहे असा त्यांचा भान होता. पण आता त्या बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात जाऊन ते सगळे हिंदीच्या विरोधात जल्लोष करत आहेत. हा एकदम लज्जास्पद आहे, हा चुकीचा आहे. आणि हिंदीच्या विरोधात जाऊन ते त्यांचा जो संपलेला पक्ष आहे तो कधी ते रिवाईव्ह करू शकत नाही.
या ठिकाणी मराठी ही राज्यभाषा आहे आणि मराठीचा राज्यभाषा म्हणून सन्मान झाला पाहिजे.
मराठी राजभाषा आहे, मराठी अभिजात भाषा आहे. आमच्या शासनाने मराठी भाषाला अभिजात भाषाचा दर्जा दिला आणि मराठी भाषाचा सन्मान महाराष्ट्रामध्ये झालाच पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला मराठीमध्ये बोलला पाहिजे, पण ज्यांना येत नाही त्यांच्याकडून कसं तुम्ही अपेक्षा करणार? जास्ती आहे ना, जास्ती नाही, जास्ती आहे तो मनसेला मी सांगतो की ज्या तुम्ही मराठी शिकण्यासाठी तुम्ही क्लासेस सुरू करा, सगळ्यांना बोलवा, या मराठी शिका, पण तुम्ही कोणाला मारून मराठी शिकू शकत नाही ना.
पण त्यांनी शिकलं पाहिजे का? या ठिकाणी मनसेने क्लासेस सुरू करावे असं आवाहन संजय निरुपम यांनी केलेलं आहे. स्नेहा विश्वकर्मासह विजय देसाई, news18 lokmat, Mira Bhayandar.